नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजपर्यंत आपण प्रामुख्याने डिझेलवर चालणारे ट्रॅक्टर वापरत आलो आहोत. परंतु गेल्या काही वर्षात सातत्याने वाढत असलेले डिझेलचे दर आणि त्यातून होणारे वाढते प्रदूषण यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे आर्थिक आणि पर्यावरणीय आव्हान उभे राहिले आहे. अशा परिस्थितीत भारतातील आघाडीची ट्रॅक्टर उत्पादक कंपनी सोनालिकाने शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा पर्यावरणपूरक आणि किफायतशीर पर्याय सादर केला आहे. तो म्हणजे सी एन जीवर चालणारा ट्रॅक्टर. नुकताच हा ट्रॅक्टर पुणे येथे भरवण्यात आलेल्या किसान कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आला होता. विशेष म्हणजे सोनालिकाने हा सी एन जी ट्रॅक्टर त्यांच्या टायगर या सर्वोत्तम आणि विश्वासार्ह सिरीजमध्ये सादर केला आहे.
हा व्हिडिओ पेड प्रमोशन आहे. यामधील माहिती सोनालिका कंपनीकडून देण्यात आली आहे. या माहितीसाठी kisanwani जबाबदार नाही. हा व्हिडिओ फक्त माहिती देण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आला असून कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कृपया अधिकृत डीलर किंवा कंपनीकडून संपूर्ण तपशील जाणून घ्यावा.
त्यामुळे हा ट्रॅक्टर केवळ प्रयोग म्हणून नाही, तर शेतकऱ्यांच्या दैनंदिन कामासाठी पूर्णपणे सक्षम असा पर्याय असल्याचे दिसून येते. या ट्रॅक्टरचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कमी इंधन खर्च. सी एन जी हे डिझेलच्या तुलनेत बरेच स्वस्त इंधन असल्यामुळे शेतकऱ्यांचा रोजचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. कंपनीच्या माहितीनुसार या ट्रॅक्टरमुळे डिझेलच्या तुलनेत तब्बल चाळीस ते साठ टक्क्यांपर्यंत इंधन बचत होऊ शकते. म्हणजेच वर्षभरात ट्रॅक्टरच्या इंधनावर होणारा मोठा खर्च शेतकऱ्यांना वाचवता येणार आहे. हा ट्रॅक्टर चालताना धूर आणि आवाज अत्यंत कमी निर्माण करतो. सी एन जी हे स्वच्छ इंधन असल्यामुळे कार्बन उत्सर्जन सुमारे सत्तर टक्क्यांपर्यंत कमी होते. त्यामुळे हा ट्रॅक्टर केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर पर्यावरणाच्या दृष्टीनेही अत्यंत फायदेशीर ठरणार असल्याचा कंपनीचा दावा आहे. त्यामुळेच ग्रीन एनर्जीवर चालणारा हा ट्रॅक्टर शाश्वत शेतीच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. या सी एन जी ट्रॅक्टरच्या कामगिरीबाबत बोलायचे झाल्यास सोनालिकाचा हा सी एन जी ट्रॅक्टर पन्नास एच पी क्षमतेचा असून दोन हजार आर पी एम इंधन कार्यक्षम इंजिनसह येतो. कमी इंधनातही दमदार ताकद देणारा हा ट्रॅक्टर जड ओढणी, वाहतूक आणि कठीण शेतीकामांसाठी योग्य आहे. यामध्ये बारा पुढचे आणि तीन मागचे गिअर असलेले constant mesh side shift transmission देण्यात आले आहे, ज्यामुळे ट्रॅक्टर चालवणे सोपे होते आणि काम करताना अधिक नियंत्रण मिळते. हा ट्रॅक्टर विशेषतः ट्रॉली ओढणे, माल बाजारात नेणे, ऊस, कापूस किंवा इतर जड पिकांमधील कामांसाठी डिझाईन करण्यात आला आहे. यामध्ये चौदा पॉईंट नऊ बाय अठ्ठावीस आकाराचे मोठे मागचे टायर देण्यात आले आहेत. त्यामुळे चिखल, खडबडीत रस्ते आणि वजनदार कामातही ट्रॅक्टरला उत्तम पकड मिळते. या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये चार सी एन जी टाक्या देण्यात आल्या आहेत. दोन्ही बाजूला प्रत्येकी सात किलोची एक एक याप्रमाणे एकूण चौदा किलो, तर ट्रॉलीसाठी दोन्ही बाजूला प्रत्येकी तेरा किलोची एक याप्रमाणे एकूण सव्वीस किलो अशा सी एन जी टाक्या देण्यात आल्या आहेत.
त्यामुळे एकदा गॅस भरल्यावर शेतकरी दिवसभराचे काम सहज करू शकतो. ही या ट्रॅक्टरची मोठी जमेची बाजू आहे. या सी एन जी ट्रॅक्टरच्या लॉन्चबाबत कंपनीच्या वतीने सांगण्यात आले आहे की भारतीय शेतीचे भविष्य हे स्वच्छ, टिकाऊ आणि कमी खर्चिक तंत्रज्ञानात आहे. हा नवीन सी एन जी ट्रॅक्टर अधिक काम करणारा, कमी खर्चात चालणारा आणि प्रदूषण कमी करणारा आहे. त्यामुळे शेतकरी कमी खर्चात जास्त फायदा मिळवू शकतील आणि शाश्वत शेतीकडे वाटचाल करू शकतील.